व्हिडिओ हा कुठलाही असो, वेळात वेळ काढून तयारी तर करावीच लागते ना. गार्डन रिलेटेड असो किंवा किचनमधील स्वयंपाक असो किंवा आपल्या घरामधील स्वच्छता, त्याचप्रमाणे वस्तूंची सजावट करणे किंवा सणासुदींच्या दिवसांची माहिती किंवा वाढदिवस साजरा करणे असो, तर सर्व काही आपण तयारी ही करत असतो. तर त्यासाठी भरपूर वेळ आपल्याला काढावा लागत असतो. तर आपण आजच्या या व्लॉगमध्ये बघणार आहोत. तर मी पूजेसंबंधी काही वस्तू डेकोरेट केलेल्या आहेत आणि लग्नाचा वाढदिवस आहे आणि तो कशा प्रकारे साजरा करायचा आहे, आठवण म्हणून काही वस्तूंची खरेदी करायची आहे. बरेच दिवसापासून चाललं होतं की त्या वस्तू घ्यायच्या आहेत. आपण अशा महत्त्वाच्या दिवसांमध्ये आठवण म्हणून एखादी वस्तू खरेदी केली म्हणजे ती आठवणीत राहत असते. दिवस झाले पाणीपुरी खाल्ली नव्हती, म्हटलं चला आपण आज घरीच बनवूया. त्यानंतर भांडी घेण्यासाठी भांड्याच्या दुकानात आलेली आहे. तर ही जी कढई आहे तर ही थ्री कोटिंग केलेली आहे, तीन पद्धतीने कोटिंग केलेली आहे. नवीनच प्रकारची कढई आहे आणि याच्यामध्ये ज्यावेळेस स्वयंपाक करतो तुम्ही काही तळण करा तर कधीच खराब होत नाही ती, अशी ही कढई आहे. तर ती खरेदी केलेली आहे, पुढे तुम्हाला माहिती सांगेलच मी. तर याच्यानंतर कुकर घ्यायचा होता आणि बरंचसं काही, तर घरी गेल्यावर तुम्हाला नक्कीच दाखवेल. तर मोठं शॉप आहे यांचं आणि नाना तऱ्हेच्या हर प्रकारच्या यांच्याकडे वस्तू अवेलेबल आहेत. खरं तर या वस्तूंची खरेदी मला दिवाळीमध्येच करायची होती, पण काही कारणाने ते शक्य झालं नाही. म्हटलं चला आता लग्नाचा वाढदिवस आहे तर त्यानिमित्ताने का असेना आपण या वस्तूंची खरेदी करूया. भांड्यांवर नाव टाकायचं होतं आणि तारीख, तर तारीख मी आठ मे टाकलेली आहे आठवणीत राहण्यासाठी. म्हटलं आपण ही खरेदी यावर्षी केली होती, तर खरं ती आठवणच असते. तर खरेदी वगैरे झाली, चला आता घरी आल्यानंतर तुम्हाला दाखवते. तर त्यामध्ये मी कुकर आणलेला आहे. माझ्याकडे यामधील दोन कुकर आहेत, तर बटरफ्लायमधील घेतलेले आहेत आणि आता मला वेगळा कुकर घ्यायचा होता, तर पाच लिटरचाच घेतलेला आहे. त्याच्यानंतर एक कढई आणलेली आहे, तर कढई बघू शकता अशा प्रकारे घेतलेली आहे. या कढईचं वैशिष्ट्य म्हणजे तीन लेअरमध्ये ही कोटिंग केलेली आहे. पहिली लेअर हिची स्टीलमध्ये केलेली आहे, मधल्या साईडमध्ये याला ॲल्युमिनियमचं केलेलं आहे आणि परत तिसरी म्हणजे स्टीलची केलेली आहे. तर याच्यावर तसं बॉक्सवर लिहिलेलंसुद्धा आहे.
थोडी कॉस्टली आहे परंतु क्वालिटी चांगली आहे आणि मी यूट्यूबलाच बघितली होती दोन तीन जणांकडे, तर त्यावेळेस विचार केला की आपणसुद्धा घेऊया. मी बऱ्याच दुकानांमध्ये तपास केला, त्यानंतर मला ती आत्ता मिळालेली आहे. आणि झाकण बघितलं असेल की ते सुंदर काचेचं झाकण आहे आणि तुम्ही याच्यात खीर बनवू शकता, शिरा बनवू शकता, एकदम बेस्ट आहे. त्यानंतर इडलीचं भांडं घेतलेलं आहे. तर माझ्याकडे याआधी आहे हँडलियमचं, ते मला आता बदलायचं होतं, कारण म्हटलं स्टीलच वापरूया, कारण हँडलियम चांगलं नसतं शरीरासाठी. तर अशा प्रकारे मी मोठं साईजमध्ये घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये तीन सिस्टीम आहेत. तर आपण याच्यामध्ये इडली बनवू शकतो, ढोकळे बनवू शकतो आणि एक जे भांडं दिलेलं आहे तर आळूच्या वड्या लावण्यासाठी, असं थ्री इन वन असं सिस्टीममध्ये हे बनवलेलं भांडं आहे. तर दिसायला पण तेवढं छान आहे आणि क्वालिटीसुद्धा चांगली आहे. तर हे मी स म्हणजे पूर्ण सेटच घेतलेला आहे. तर म्हटलं आपण घ्यायचं तर चांगलंच घेऊया. नवीन कुकर घेण्याचं कारण म्हणजे ज्यावेळेस स्वयंपाक बनवतो, आपला रेग्युलर स्वयंपाक, आणि ज्यावेळेस आपण देवांना नैवेद्य बनवतो तर त्याकरिता नैवेद्य बनवण्यासाठी हा नवीन कुकर मी घेतलेला आहे. संसार हा जुना असो अथवा नवीन असो, आपण खरेदी तर करत असतो. ज्याप्रमाणे आपल्या आयुष्याचे दिवस हे कमी होत जातात तसतशा आपल्या आवडीनिवडी ह्या बदलत असतात. तर आपण समाजाप्रमाणे म्हणा किंवा चालीरीतीप्रमाणे किंवा नवीन पिढींप्रमाणे आपण बदलत राहतो आणि ते खरंच गरजेचं आहे. पूर्वी जास्त करून हँडलिमची भांडी वापरली जायची, परंतु आता त्याचं प्रमाण कमी झालेलं आहे, कारण शरीराला ते घातक आहे. म्हणून आपण जास्त करून स्टीलची भांडी वापरत असतो. माझ्याकडे सगळ्या स्टीलचीच भांडी आहे खरं तर, कारण चहापासून म्हणा, भाजीपासून, वरणापासून सर्व काही भांडी स्टीलचीच वापरते आणि ते बेस्ट आहे. तर चला बघूया आता मी कोणकोणत्या गोष्टींमध्ये बदल केलेला आहे. तर अक्षय तृतीया आहे, साडेतीन मुहूर्तांपैकी एक असलेला हा सण मोठ्या उत्साहाने आपण सर्वजण साजरे करत असतो. परंतु काही गोष्टी अशा असतात की त्या बदलणेसुद्धा तेवढेच महत्त्वाचे आहे. तर माता लक्ष्मी, विष्णू भगवान यांच्या यांची माझ्याकडे छोटीशी अशी मूर्ती होती आणि ती थोडी खराब झालेली होती. तिला मी अशा प्रकारे डेकोरेट केलेलं आहे आणि ती झाली तर नवीन. तर अशा प्रकारे मी उतरंडीलासुद्धा डेकोरेट करणार आहे. तर चला बघूया. उतरंडी ही सप्तधान्याची असते, पंचधान्याची असते, आपल्यावर असतं ते. तर मी पाच प्रकारची अशा प्रकारे घेतलेली आहे. तर प्रत्येक याच्यामध्ये आपल्याला धान्य भरायचं असतं, तर आपण हळदी कुंकू म्हणा किंवा धान्य म्हणा अशा प्रकारे भरत असतो. त्याच्यानंतर अक्षय पात्रसुद्धा मी डेकोरेट केलेलं आहे. तर आता अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्हाला सगळं काही बघायला मिळेलच, पूजेची मांडणी वगैरे सर्व काही. तर अशा प्रकारे मी ह्या तीन वस्तू म्हणजे सणानिमित्ताने त्या डेकोरेट केलेल्या आहे. खरं तर उतरंडी ही मला गुढीपाडव्याच्या सणाच्या निमित्तानेच करायची होती, पण तेव्हा शक्य झालं नाही. तर चला आता आम्ही चाललो आहे बाहेर फिरायला, म्हणजे जेवायला. तर खरं निश्चित नव्हतं आमचं जायचं. आम्हाला खरं माझे मिस्टर ऑफिसमधून थोडे उशिराच आले, तर नऊ सव्वा नऊ साडेनऊ होत आले होते आम्हाला निघायला.
तर तयारी म्हटलं तर चला आज साडीवर थोडं मॅचिंग मॅचिंग घालूया. नेहमी आपण तेच तेच वापरून वस्तू बोरसुद्धा होत असतो, पण चेंज म्हणून काहीतरी बदलसुद्धा केला पाहिजे. तर आता मी निघालेलो आहोत. तर असं बऱ्याचदा होत असतं की आपण बऱ्याचशा गोष्टी मनाप्रमाणे करतो, कधी होतात कधी होत नाही. खरं तर आम्हाला लेटच झालं निघायला, पण म्हटलं चला आता बऱ्याच दिवसांपासून बाहेर गेलेलो नव्हतो, तर म्हटलं आज जाऊया. रात्रीचा जो उजेड असतो हॉटेल्समधला म्हणा किंवा दुकानातील रस्त्यांवरील, तो काही वेगळाच असतो आणि आपल्याला अशा वेळेस तो बघायलासुद्धा मिळत असतो. संसार करणे सोपं नसतं, आपल्याला येणाऱ्या अडचणी भरपूर असतात. कधी चांगले दिवस येतात, कधी वाईट दिवससुद्धा येतात, परंतु आपण त्याच्यामध्ये सुधारणा करत करत आयुष्य जगत असतो. खरं संसार कशाला म्हणतात? जे व्यक्ती म्हणा किंवा जी महिला म्हणा किंवा पुरुष म्हणा, अडीअडचणीतून आपलं जे संसार आहे तो पुढं नेत असतो, तोच खरं संसार असतो. आनंदात तर सगळेच जगत असतात. तर जे हालअपेष्टा म्हणा, दुःख म्हणा, याच्यातून जे पुढं जातात त्यालाच खरं संसार म्हणतात. आणि खरंच तो एवढे वर्ष टिकवणं खूप अवघड आहे. आजकालची पिढी खूप वेगळ्या प्रकारची आहे. पूर्वी तर सर्व काही ॲडजस्टमेंट होतं, पण आता ते शक्य नाही. तर आता आमच्या लग्नाला जवळजवळ सत्तावीस वर्ष पूर्ण झालेली आहे. तर चला आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटलेला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, परंतु ज्यांनी सबस्क्राईब केलं असेल त्यांनी परत करायची आवश्यकता नाही. जे नवीन असतील आपल्या या चॅनलवर त्यांना करणं जरुरी आहे. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटलेला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला बाय बाय.